नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता Current Affairs चा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की युवा निधी योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. तर युवा निधी योजना ही कर्नाटक या राज्याने काय सुरू केलेली आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर कर्नाटक या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. तसेच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुंद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान आणि बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अयोध्येतील राम मंदिर श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना कधी होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तर अयोध्येतील राम मंदिर श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ही बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काय होणार आहे. तर लगेचच आपण श्रीराम मंदिराबद्दल जाणून घेऊयात. तर श्रीराम मंदिराची रचना बघा कशी आहे. तर लांबी पूर्व पश्चिम लांबी किती आहे तर तीनशे पन्नास फूट आहे. तसेच रुंदी दोनशे पन्नास फूट आहे आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. तसेच ध्वजदंड हा अठरा फूट उंचीचा आहे आणि त्याची जी रचना आहे ती कशी तीन मजली मंदिर आहे. तर ह्याची जी माहिती आहे तर ते कोणी दिले बघा, तर मंदिर निर्माण समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनी काय दिलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या ठिकाणी अटल आरोग्य यात्रेचे काय आयोजन करण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लखनौ. तर लखनौ या ठिकाणी अटल आरोग्य यात्रेचे काय आयोजन करण्यात आलेलं आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. विनय फोगट यांनी खेळरत्न व अर्जुन पुरस्कार परत करण्याचा काय निर्णय घेतला आहे, तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुस्ती. तर विनय फोगाट यांनी खेळरत्न व अर्जुन पुरस्कार हे परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर त्या कुस्ती या खेळाशी काय संबंधित आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. हेमंत कोटलवार यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फिनलँड. तर हेमंत कोटलवार यांची फिनलँड या देशात भारताची राजदूत म्हणून काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण फिनलँड या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर फिनलँड या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत तार्या हेलोनेन, तसेच राजधानी आहे हेलसिंकी आणि चलन आहे तेथील युरो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक हे कोठे होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वित्झर्लंड. तर जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक ही स्वित्झर्लंड या देशामध्ये काय होणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. साहित्य आणि कला क्षेत्रात संयुक्त अरब अमिराती ग्रेट अरब माइंड अवॉर्ड हा कोणी जिंकलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वासिनी लरेट्स. तर साहित्य आणि कला क्षेत्रात संयुक्त अरब अमिराती ग्रेट अरब माइंड्स हा अवॉर्ड वासिनी लरेट्स यांनी काय जिंकलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. कृषक उपग्रह उपहार योजनेचे या अंतर्गत कोणत्या राज्यात शेतकऱ्यांना काय ट्रॅक्टर्स भेट देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. तर कृषक उपहार योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यात शेतकऱ्यांना ट्रॅक्टर्स भेट देण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्त्वाचे एक धरण आहे रिहंद या नावाने.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. Ultimate Kho Kho League season two हे कोणत्या राज्यात आयोजित केले जात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा. तर Ultimate Kho Kho League season two हे ओडिसा या राज्यात काय आयोजित करण्यात येत आहे. तर लगेचच आपण ओडिसा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर ओडिसा या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि नंदनकानन राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, हिराकुंड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर भारत सरकारने कोणत्या राज्यात नागरी सेवा आणि पर्यटन सुविधा सुधारण्यासाठी ए डी बी सोबत काय करार केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम. तर भारत सरकारने आसाम राज्यात नागरी सेवा आणि पर्यटन सुविधा सुधारण्यासाठी ए डी बी सोबत काय करार केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.